जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राजश्री शाहु महाराज सेवाभावी संस्थेच्या वतीने राहुल वाघमारे यांच्या अहमदपूर शहरातील UPSC, NDA, SSC, MPSC competitive centre या ठिकाणी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय प्रमाणपत्राचे व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमात शिक्षण, साहित्य, सामाजिक क्षेत्रातील एकूण 10 जणांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष सुभाष साबळे व सचिव वर्षा गवळे हे मागील काही वर्षापासून याच दिवशी 100 वृक्ष लागवड करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करतात. मात्र यावेळी अहमदपूर शहरातील विद्यार्थ्यांचे अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण करण्याचा निश्चय केलेले राहुल वाघमारे यांच्या कोचिंग सेंटरमधील विद्यार्थी व पालक यांच्या मनात 10वी व 12वी नंतर नेमकं काय करावं असा प्रश्न जेव्हा उभा टाकतो, त्या प्रश्नाला योग्य उत्तर आणि मार्गदर्शन राहुल वाघमारे यांनी केले. या प्रसंगी विद्यार्थी, पालक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील मंडळींची उपस्थिती होती.
राजर्षी शाहु महाराज सेवाभावी संस्थेच्या वतीने तसेच UPSC, NDA, SSC, MPSC competitive exam centre Ahmadpur येथे हा अल्पासा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं औचित्य की 10वी आणि 12वीच्या नंतर विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनाचा एक अल्पासा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि या संस्थेच्या अंतर्गत हे कोचिंग सेंटर इथे सुरू करण्याचा एक संकल्प आखला गेलेला आहे.
याचं धोरण की तमाम ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी 12वीच्या नंतर विद्यार्थी स्टाफ सिलेक्शनची परीक्षा देऊन कसा नोकरीला लागू शकतो किंवा नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये कसा नोकरीला जाऊ शकतो, मग त्याच्यासाठी लागणारा जो सिलेबस आहे. आता उदाहरणामध्ये आपल्या इकडे 12वी सायन्स झाल्याच्या नंतर केवळ नीट आणि जी हे दोनच फॅशन झालेले आहेत शिक्षणामध्ये, की वैद्यकीय शिक्षण आणि अभियांत्रिकी शिक्षण. मग या वैद्यकीय शिक्षणाच्या नंतर आणि अभियांत्रिकी शिक्षणाच्या नंतर तिसरा तो टप्पा आहे, तिसरा टप्पा म्हणजे NDAचा आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. मग त्या नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या वर्षातून दोन वेळा परीक्षा होतात. तर त्या परीक्षेमध्ये सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट ट्रेनिंगला बोलवल्या जातं. ट्रेनिंगमध्ये उत्तीर्ण झाल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्याला 56,100 रुपये स्टार्टिंग पेमेंट सुरू आहे, जे इकडे IASचं पेमेंट आहे. मग विद्यार्थी ही परीक्षा देऊन वयाच्या 17व्या वर्षी नोकरीला लागू शकतो आणि वैद्यकीय शिक्षण घेतल्याच्या नंतर वयाच्या 30व्या वर्षापर्यंतही नोकरीची शाश्वती नाही आहे. मग आपल्याला विद्यार्थ्यांना पुढे शिकवायचं आहे का 12वीच्या नंतर किंवा 12वी उत्तीर्ण झाल्याच्या नंतर त्याला डायरेक्ट नोकरीसाठी प्रशिक्षित करून नोकरीला पाठवायचं आहे? तर हा जो संकल्प आहे, हा संकल्प आपल्याला या कोचिंगच्या माध्यमातून पालकापर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. मग आपल्या अभ्यासाची धोरणं काय आहेत? तर पंचपदी चरित्र निर्माण शिक्षण. आता हे पंचपदी म्हणजे काय आहे? ह्या संस्थेचा जो अभिप्राय आहे तो अभिप्राय म्हणजे पंचपदी चरित्र निर्माण शिक्षण आहे. तर त्याच्यामध्ये विद्यार्थी किंवा पालक किंवा समाजाचा जो घटक आहे तो खोटं बोलणार नाही, तो चोरी करणार नाही, तो व्यभिचार करणार नाही, तो मद्यसेवन करणार नाही किंवा तो हिंसा करणार नाही. हे पंचपदी चरित्र निर्माण शिक्षण जे धोरण आहे, जे की प्राचीन काळापासून जे अनादी काळापर्यंत आज तागायत आपल्याला बुद्धाची शिकवण असेल, कबीरांची शिकवण असेल, फुले शाहूंची शिक्षण म्हणजे शिकवण असेल, बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण असेल, तीच शिक्षणाची धारा आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये इथे रुजवायची आहे. ह्या अल्पशा धोरणा संदर्भात मी इथे प्रास्ताविक करत आहे या राजर्षी शाहू महाराज शिक्षण सेवा संस्थेच्या माध्यमातून की अहमदपूरमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी NDA officer कसे होतील, UPSCची परीक्षा देऊन IAS IPS कसे होतील, हा एक म्हणजे एक चांगला संकल्प इथे आखण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची जागृती करणं आणि विशेष म्हणजे आता CBSEचा आणि NCERTचं पॅटर्न जास्त आहे शिक्षण क्षेत्रामध्ये, स्टेट बोर्डचं नाही आहे. तर NCERT काय आहे, बऱ्याचशा पालकांमध्ये एक मतभिन्नता निर्माण झालेली आहे की NCERT आणि CBSE काय आहे. तर CBSEचा अभ्यास केल्याच्या नंतर आमचा विद्यार्थी 10वीत पास होईल का, सीबीएसईचा अभ्यास केल्याच्या नंतर त्याला बोर्डामध्ये मार्क जास्त पडतील का? तर एनसीईआरटीचा आणि सीबीएसईचा अभ्यास जास्त केल्याच्या नंतर बोर्डामध्ये आणखीन जास्त मार्क त्याला पडू शकतात. उदाहरणार्थ, 10वीचा विद्यार्थी बोर्डाचा जर अभ्यास करत असेल तर तो देशाच्या भूगोलाचा अभ्यास करतो आणि एनसीईआरटीचा जर पुस्तकांचा अभ्यास केला तर तो सबंध जगाचा अभ्यास करतो त्याच्यामध्ये. तर हे एनसीईआरटीचा जो सिलेबस आहे तो व्यापक स्वरूपाचा सिलेबस आहे आणि आज विद्यार्थ्यांना व्यापक स्वरूपाचा सिलेबस प्रोव्हाइड करणं हे अत्यंत काळाची गरज आहे. त्याशिवाय विद्यार्थ्यांचं भविष्य निर्माण होणार नाही, याची दक्षता आपण पालकांनी आणि विद्यार्थ्यांना घेणं काळाची गरज आहे.